तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
संग्रामपूर तालुक्यात अवकाळी पावसामुळे प्रचंड नुकसान. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे नागरिकांच्या घरांची पडझड. संग्रामपूर तालुक्यातील वरवट, खंडेराव, हिंगणा, सावळीसह पातुर्डा परिसरात काल संध्याकाळी 5 ते 6च्या दरम्यान सुसाट वेगाने आलेल्या वादळी वाऱ्याने अनेक घरांची पडझड झाली, तर अनेक घरावरील टीन उडून गेल्याने अनेकांचे संसार उघड्यावर आले आहेत. गेल्या 4-5 दिवसापासून सुरू असलेल्या अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्यामुळे तालुक्यातील नागरिक तसेच शेतकरी मोठ्या संकटाचा सामना करीत आहेत. काल झालेल्या वादळी पावसात नागरिकांच्या घरातील तूर, हरभरा, इतर शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे परिसरातील झाडांची तसेच इलेक्ट्रिक पोलची पडझड झाल्याने तालुक्यातील अनेक गावांचा विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. झाडे आणि इलेक्ट्रिक पोल रस्त्यावर पडल्याने तसेच परिसरातील नद्या नाल्यांना पूर आल्यामुळे तालुक्यातील अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. MCN news मराठीकरिता संग्रामपूरवरून भगवान पाखरे.
इकून आला गोटा.
इकून आला गोटा.
म्हणजे
दोन.
समोरच्या घराहून दगड उडून आला का त्या हवे?
समोरच्या घराहून.
अच्छा. मग हे जे दरवाजाला छिद्र पडलं हे कशामुळे पडलं?
गोट्यामुळे.
म्हणजे या दरवाजावर आदळला का ते दगड?
हा हा हा.
अंदर गेला तो बी.
हो का? म्हणजे शेजारच्या घराहून उडून आतमध्ये तुमच्या घरामध्ये शिरला. घरावरील टीन पत्रे उडाले त्यावेळेस आपण कुठं होता?
घरातच होतो.
घरातच होतो आम्ही, या दरवाजाजवळच उभे होतो.
असं एका एका सेकंदात होतच नव्हतं झालं ना ते.
आणि ही घटना किती वाजेला घडली?
5:30 ते 6 वाजे दरम्यान झालं.
5:30 ते 6.
5:30 ते 7 वाजले होते.
काहीच नाही राहिलं आमचं, खाय पियाचं सामान दाना बंद गेला.
आज म्हणजे कपडे पण नाहीत अंगावरचे, हे कालचे कपडे ओले आहेत अजूनही. खाय प्या सामान तर बरं काहीच नाही.
काल आलेल्या चक्रीवादळमुळे आपल्या घराचं काय नुकसान झालं, काय सांगाल आपण?
आमच्या इथचे सर्व टीन शेड उडून गेले. सगळं पशुखाद्याचं नुकसान झालं. तूर होती 20 क्विंटल इथं, त्याचं नुकसान झालं.
तूर ओली झाली, कुटावं झालं.
सर्व झाडं पडले. पशुखाद्यात 2 क्विंटलचं नुकसान झालं. 20 क्विंटल तूर भिजली.
ज्यावेळेस हे टीनं उडाले त्यावेळेस आपण घरामध्येच होते का?
इथंच होतो, हो, घरातच होतो आम्ही. आमच्या बाबा टिनाखाली होते.
40 पोते तूर पूर्ण वाया गेली, पाण्यात गेली.
भिजली तूर. आपला पूर्ण परिचय?
दीपक वासुदेव मोरखडे.
रात्री आपल्या गावामध्ये काय घटना घडली?
चक्रीवादळ आला, आमची पूर्ण गेली आहे, पूर्ण इथं खालून पडली याच्या घरावर. तर विजूपाट मागून, विजूपाटला घरा मागून त्याच्या घरात पडलेली आहे.
म्हणजे या घराच्या गिरेला वळून साईडला पडल्यात?
साईडला पडली, हा.
घरावर पडली.
चक्रीवादळ सरासरी किती वाजेला आला?
ते आलं 5:30 ते 5:45 दरम्यान.
त्यावेळेस लाईन चालू होती का?
हा, लाईन गेली होती.
लाईन गेली होती. ठीक.